सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंत्ययात्रे सुसळाला हजारोंच्या संख्येने परव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीचा अवमान करणारी घटना घडली त्यानंतरच्या घटनाक्रमात रविवारी पंधरा डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा न्यायाधील पोठलीत मृत्यू झाला सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी मैच सूर्यवंशी यांच्या पार्थिवर दिनतून रोडवरील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी हजारोचा जनसन समुदाय उपस्थित होता परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुनःकृती पुतळ्यासमोर दहा डिसेंबर रोजी संविधान प्रतिकृतीची अवमानना करणारी घटना घडली होती झालेल्या घटनेमुळे जिल्ह्याभरात तीव्र प्रतिसाद उमटल्या बुधवार अकरा डिसेंबर रोजी या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन पुकारले गेले होते मात्र प्रशासनाच्या पुरेशा डिस्काळी नियोजनामुळे कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती हाताळण्यात आली नाही यामुळे आंदोलनाला गालबोट लावणाऱ्या घटना घडल्या या घटनेत अनेक निवेद अपराधक देखील भरडून काढले अनेक गुन्हे दाखल करून अटक करण्यात आली ज्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी ही अटक झाली होती त्यांचा पंधरा डिसेंबर रोजी मृत्यू झाला त्यानंतर सोळा डिसेंबर रोजी त्यांच्यावर परभणी येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशामध्ये असा जयघोष करण्यात आला